नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका ऐतिहासिक आणि धाडसी कारवाईबद्दल. ऑपरेशन सिंदूर. पहलगाम हल्ल्यातील सव्वीस निष्पाप नागरिकांच्या हत्येचा बदला भारताने घेतला आणि पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. कसं झालं हे ऑपरेशन, कोणत्या ठिकाणाने लक्ष्य केलं आणि या मागे कोण होतं, सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, जर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ला करून सव्वीस निष्पाप नागरिकांची हत्या केली, ज्यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक होते. हा हल्ला इतका क्रूर होता की संपूर्ण देश हादरला. पण भारताने शांत राहण्याऐवजी ठरवलं, आता बदला घेण्याची वेळ आली आहे. आणि मग रचला गेला ऑपरेशन सिंदूर. एक असा हल्ला ज्या पाकिस्तानमधील पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचा पाय हादरला. सात मे दोन हजार पंचवीसच्या पहाटे एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी भारतीय सैन्यदलाच्या तिन्ही शाखांनी, लष्कर, नौदल आणि वायुदल एकत्र येऊन ऑपरेशन सिंदूर राबवलं. या ऑपरेशनमध्ये पाक भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. विशेष म्हणजे सगळं भारतीय हद्दीतून केलं गेलं. राफेल जेट्सनी एस स्काल्प मिसाईल आणि हॅमर बॉम्ब्स वापरून हे तळ उद्ध्वस्त केले. अवघ्या पंचवीस मिनिटात ऐंशी ते नव्वद दहशतवादी ठार झाले. भारताने नऊ ठिकाणी हल्ले केले, ज्यात पाकिस चार पाकिस्तानात, पाच पाकव्याप्त काश्मीरमध्ये यात समाविष्ट आहेत. बहावलपूर जैश ए मोहम्मदचं मुख्यालय, जिथे मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जण ठार झाले. मुरीदके लष्कर तैयबाचं केंद्र, जिथे सव्वीस अकराच्या हल्ल्याचं प्रशिक्षण झालं होतं. सवाई लष्कर तैयबाचा तळ पहलगाम हल्ल्याशी जोडला गेलेला. गु गुलपूर राजौरी पुंचमधील हल्ल्यासाठी वापरला गेलेला ज वापरला जाणारा तळ. जैश ए मोहम्मदचा हवाई तळ. कोटली हिजबुल मुजाहिदीनचा तळ, पन्नास द पन्नास दहशतवादी उपलब्ध. लष्कर तैयबाचा अड्डा. जै जैश ए मोहम्मदचा तळ सीमेपासून फक्त आठ किलोमीटर. महमुना हिजबुलचं म मुजाहिदीनचं प्रशिक्षण केंद्र. ही ठिकाणं निवडण्यामागे भारताची गुप्तचर यंत्रणा रॉची महत्त्वाची भूमिका होती. रॉने या तळांवर हा दीर्घकाळ नजर ठेवली होती आणि त्यांचा थेट संबंध पहलगाम हल्ल्याशी झाला होता. पंतप्रधान NarendraModi स्वतः हे ऑपरेशन मॉनिटर करत होते. त्यांनी ज्या मोहिमेला सिंदूर हे नाव दिलं गेलं, जे पहलगाम हल्ल्यातील पीडित महिलांच्या रक्ताचं प्रतीक आहे. भारताने हे हल्ले अत्यंत नियंत्रित आणि अचूक केले. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी ठिकाणांना हात लावला ना गेला नाही, फक्त दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या ऑपरेशनमध्ये Colonel Sofiya Qureshi, Wing Commander Vyomika Singh यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये याची माहिती दिली. या हल्ल्यात जैश ए मोहम्मदचा मसूद अझहरचा भाऊ रौफ असगर गंभीर जखमी झाला, तर त्याच्या कुटुंबातील चौदा जण ठार झाले.
पाकिस्तानने दावा केला की सव्वीस नागरिक मारले गेले, पण भारताने स्पष्ट केलं की फक्त दहशतवादी तळच लक्ष्य केले. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी याला युद्धाची कृती म्हटलं आणि प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली. पण भारताने आपलं ध्येय साध्य केलं, दहशतवाद्यांना कठोर संदेश. ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरात BharatMataKiJai आणि जय हिंदच्या घोषणा घुमल्या. पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं. विशेष म्हणजे एम्सचे खासदार AsaduddinOwaisi यांनी या कारवाईचे स्वागत केले. ते म्हणाले, पाकिस्तानचा दहशतवादी पाया कायमचा नेस्तनाबूत झाला पाहिजे करायला हवा. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरने भारताने पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपण दहशतवाद सहन करणार नाही. तुम्हाला हे ऑपरेशन कसं वाटलं आणि भारताच्या या धाडसी कारवाईबद्दल तुमचं मत काय, खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमची नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत JaiHind.